होत नाही म्हणून आपण एक चांगलं काम करायचं म्हणून सेंद्रिय शेती दोन हजार सोळाला सुभाष पाळेकर यांचं शिबिर अटेंड करून जी आपली पारंपरिक शेती होती, रासायनिक शेती, ती सोडून, कारण त्या शेतीकडे जायचं कारण म्हणजे आजकाल पाच पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा कॅन्सरसारखे आजार होऊ लागले. आता इथं बसलेल्यापैकी मी जर विचारलं की बा आजारी नाही ते असा व्यक्ती आहे का, तर कुठले का म्हणा, कुणाला का म्हणा, कुठली का म्हणा व्याधी आहे, बीपी असेल, शुगर असेल, कॅन्सर असेल, वेगवेगळे आजार असतील. मग ते आजारचं कारण काय, तर आपण जे आहार घेतोय तो आहार हा विषयुक्त आहार आहे. म्हणजे त्या आहारापासूनच ही सगळे आजार निर्माण होले. कारण या ठिकाणी बरेच साठ सत्तर ऐंशी वर्षाचे सुद्धा बुजुर्ग बसलेले आहेत, त्यांना अजिबात आणखी गोळी नसेल, पण आज दहा वर्ष झालं तर त्याचे केस पांढरे होलेले आहेत, पाच वर्षाच्या मुलाला कॅन्सर होलेला आहे. म्हणजे ह्या जे ह्याचे जे परिणाम आहेत, दुष्परिणाम, आपण काय केलं की उत्पन्न वाढवायच्या मध्ये उत्पन्न वाढ वाढलं पाहिजे म्हणून आपण त्या उत्पन्न वाढवायच्या नादामध्ये जरी कृषी अधिकाऱ्यांना आपल्याला पन्नास एम एल औषध फवारा म्हणलं तर आपण गड्याला सांगलं की शंभर एम एल फिरवा, आणि गडी मग ह्याच्यानं काही होत नाही म्हणून दोनशे एम एल टाकला आहे. त्याच्यामुळे ही जी हे झाली की अतिरेक झाला, त्या अतिरेकामुळं आपल्या शे जमिनीची पोत खराब होत गेली आणि आपण रासायनिक खतं वापरल्यामुळं आपल्या घरामध्ये जी काही आपले वडिलोपार्जित जे गुरंढोरं सांभाळत होते, जी की गाई असतील, म्हशी असतील, शेणखत शेणखत हे सेंद्रिय कर्ब तयार करण्यासाठी आवश्यक आहे. आणि आपण आपल्या संतांना सुद्धा सांगून गेले बघा आपल्याला, ज्याच्या घरात गाय त्याच्या इथं विठ्ठलाचे पाय. म्हणजे संत सुद्धा काही आपले जुने लोक काही हे नव्हते किंवा गाय ही आपल्या दारात असली पाहिजे, गाय ही आपली शेतकऱ्याची सुबत्ता आहे. म्हणून गायीमुळं आता या ठिकाणी मी सांगू इच्छितो की गाय गाय ही दवाखाना हॉस्पिटल आहे, मेडिकल स्टोअर आहे गाय म्हणजे. गायच्या गोमूत्रामध्ये एवढी जबरदस्त ताकद आहे की माणसाचे सुद्धा ऐंशी प्रकारचे रोग कमी करण्याचं काम ही गायचं गोमूत्र करते. कॅन्सर असेल, बीपी असेल, शुगर असेल, डायबिटीज असेल, काही कोणतेही आजार असू द्या, त्या आजाराचं पण आपल्याला काय ते फुकटचं आहे, आपल्याला घेऊ वाटत नाही. आपण आता तुम्हाला एक सा या ठिकाणी सांगू शकतो की माझ्याकडे जवळपास साठ ते सत्तर डॉक्टर माझे कस्टमर आहेत की आपल्याला गोळ्या लिहून देतात आणि माझं अन्नधान्य घेऊन खातात. आम्ही म्हणतो की बा डॉक्टर साहेब तुमच्या इथं डॉ पेशंट आल्यानंतर तुम्ही हे का सांगत नाही किंवा चांगलं खावा, विषमुक्त अन्न खावा. ते डॉक्टर म्हणतात की बाबा हे लोक ऐकत नाहीत की माझं डोकं दुखलेलं आहे, मला अर्जंट गोळी द्या डॉक्टर साहेब, किती बी पॉवरची राहू द्या, पण डोकं हे अर्जंट कमी झालं पाहिजे. म्हणजे ही लोकांची मानसिकता आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते लोकांच्या मानसिकतेनुसार आपल्याला इलाज करावा लागते. या दृष्टिकोनातून डॉक्टर लोक म्हणतात की बा आधी आमचं आरोग्य आम्ही सुधारू, मग बाकीच्याचं बघू. मग आपण या माध्यमातून सेंद्रिय शेती म्हणजे काय, सेंद्रिय शेती म्हणजे बाहेरचं कुठलंच विकत आणायचं नाही. रासायनिक खते असतील, पेस्टिसाईड असतील, हे न आणता, मग हे न आणलं तर शेती कसं होईल असा तुमच्या पुढे प्रश्न होईल की बाबा भाऊजी का सांगलेले की खत आणल्याशिवाय घातल्याशिवाय उत्पन्न कसं निघेल. तर या ठिकाणी आपण आपला जो शेणखत आहे, जो आपण शेणखताच्या गाई जर ठेवलं, गायच्या माध्यमातून शेण मिळेल, गोमूत्र मिळेल, एक जीवामृत म्हणून एक चांगल्या प्रकारचं आपण खत देऊ शकतोय. त्याच्या त्या ते करण्यासाठी आपल्याला काय लागतंय, दहा किलो देशी गाईचं शेण आणि पाच ते दहा लिटर देशी गाईचं गोमूत्र आणि दोन किलो सेंद्रिय गूळ आणि दोन लिटर आपला दोन किलो बेसन पीठ आणि एक कुठली बी बांधावरची माती, हे जर एकत्र करून एका ड्रममध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये हे जर तीन दिवस सकाळ संध्याकाळ ढवळलं तर एक चांगल्या क्वालिटीचं जीवामृत तयार होते आणि ते जर आपण वापरलं तर आपल्या शेतीला रासायनिक खत घालायची गरज नाही. आणि मग हे खताच्या माध्यमात झालं. आता कीटकनाशक म्हणून काय फवारायचं तर लिंबोळी, लिंबाचं जे झाड आहे, कडू लिंबाचं झाड, कडू लिंबाच्या आता आमची सुरुवात झाली सेंद्रिय शेतीची, मे मध्येच आम्ही सुरुवात करतोय. कच्च्या लिंबोळ्या, जे काही कच्च्या लिंबोळ्या असतील ते तीन किलो लिंबोळ्या घ्यायच्या, कच्च्या लिंबोळ्या जी की त्याच्यामध्ये दूध आहे, आणि एक किलो गूळ आणि दहा लिटर पाणी, हे जर कच्च्या लिंबोळ्या कुटून त्याची चटणी करून जर दहा लिटर पाण्यामध्ये त्या ड्रममध्ये जर त्याला एक चाळीस दिवस ठेवलं तर एक चांगल्या पद्धतीचे कीटकनाशक तयार होते, जी की आपण चाळीस दिवसानंतर त्याच्या समोर ड्रमच्या गेलो तर कुणी माणूस उभा टाकणार नाही, एवढ्या एवढा उग्रवास येतो त्याचा. आणि तो उग्रवास आल्यानंतर ही जी पौर्णिमेला अमावस्येला जी कीड आहे अंडी घालणारी, हे जर आपण स्प्रे केला तर ती अंडी घालत नाही, कारण आपण सुद्धा जिथं घाण आहे तिथं जात नाही. त्याच्यामुळं फुलपाखरं जे असतील कीड तयार करणारे ते उग्रवास असल्यामुळं त्या ठिकाणी येऊन अंडी घालत नाही, त्याच्यामुळं किडीचं नियंत्रण होतंय. आणि जरी झालं दहा पाच टक्के किडीचं म्हणजे किडीमुळं, तर आपला जो माल आहे हा माल सात्विक माल तयार होतोय आणि या सात्विक मालाला आपण उत्पादन जर मार्केट हे करून दिलं मार्केटच्या माध्यमातून, आम्ही काय केलं, जे काही आपल्या ओळखीचे लोक आहेत, आपण सुरुवात कसं केली, पिकवायचं खरं आहे पण विकायचं कसं, हा एक प्रश्न पुढे होतोय माणसाच्या. शेतकऱ्यांना लाजलं नाही पाहिजे, लाजलं की गेलं की मी एवढा मोठा शेतकरी आहे मग मी किलोनं कसं विकू, पाच किलोनं कसं विकू, हे आपण डोक्यात घेतलं नाही. मला बरेच जण म्हणले अरे मोठा सावकार आणि किलोभर विकत बसलेला आहे म्हणले, किलो किलो दिलेला आहे, पण आपण काय देऊ लागलोय, चांगल्या गोष्टी देण्यासाठी वेळ लागतोय. आम्ही एक एक किलोची पॅकिंग जरी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणाहून भाऊजी एक एक किलोची ऑर्डर आली तर आम्ही दिली सुरुवातीला, आणि ते ती चव घेतल्यानंतर लोकांनी आपल्याला पन्नास पन्नास किलोची ऑर्डर दिली. आज माझ्याकडे पूर्ण महाराष्ट्रभरामधले जवळजवळ एक पाचशे ग्राहक आहेत, जी की पुणे असेल, मुंबई असेल, हैदराबाद असेल, अशा ठिकाणी आपला माल जातोय आणि त्या लोकांनी आपला प्रचार सुरू केला आहे. आणि जे काही अधिकारी असतील आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, डेप्टी कलेक्टर आता आमच्या मुन्ना पाटलांनी सांगितल्यासारखं की कृषी विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, ही सगळी मंडळी आपल्याला सहकार्य करत गेली आणि या मंडळींनी दखल घेऊन आपल्याकडं राज्य सरकारकडे त्यांनी शिफारस केली की बुवा एक चांगल्या पद्धतीचं शेती करणारा शेतकरी आहे, त्यांना या पुरस्कारासाठी हे पात्र आहेत, म्हणून त्यांनी शिफारस केल्यानंतर हा राज्यस्तरीय कृषिभूषण पुरस्कार हा आपल्याला दोन हजार एकवीसला मिळाला. आणि हा पुरस्कार मिळण्यामागे म्हणजे आमच्या आई वडिलांची पुण्याई आहे, अर्धांगिनीचं तुमच्या गंगूताईचा सुद्धा या ठिकाणी म्हणजे खूप मोठा वाटा आहे. कारण तिचा वाटा म्हणजे कसं आहे की जे काही अधिकारी येतील त्यांना चांगल्या पद्धतीचं नाश्ता असेल चहा असेल करून द्यायचं काम गंगूताईचंच आहे. त्याच्यामुळं ह्या जो जे कोणी येतील त्यांचा आदर सत्कार करणं आणि खरंच म्हणजे बनशिडकीच्या बायलिकीमध्ये हे आहे बरं पाटील साहेब की म्हणजे येणाऱ्यांचं स्वागत करणं, जे कोणी असतील अनोळखी असतील ओळखीचे असतील त्यांना पाणी पिल्याशिवाय तर जाऊ देत नाही त्यांना, म्हणजे शेवटी चहा नाही म्हणले तरी. तर म्हणजे ना असं या सगळ्यांचा या पुरस्कारामागे खूप मोठा हे आहे. आणि मला एक बार म्हणजे बोलत बोलत मुन्ना पाटील म्हणले आणि ते का केला म्हणले ते डेप्युटी कलेक्टर लोखंडे साहेबांना गेले की तुमचंच नाव घेऊन येत म्हणले श्यामभाऊ. म्हणजे एवढं प्रेम एवढं म्हणजे आपल्याला अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. कारण जे काही कोणी म्हणजे मन लावून जर काम केलं तर कोणतंही काम असेल कुठलंही काम असू द्या त्याला म्हणजे लोकांचा प्रतिसाद मिळतोय. सुरुवातीला म्हणतील लोक की बाबा हे काय करायला आहे, खत घातल्याशिवाय येत नाही, पण याने न न खत घालता न खत म्हणजे औषधं फवारता कसं येईल म्हणल्यानंतर सुद्धा आपल्याला कॉन्फिडन्स होता की जुन्या लोकांची मन आहे की बाबा म्हणजे जुनं ते सोनं, मग हे सोनं आपल्याला पिकवायचं आहे आणि सोनं लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. कारण आमच्या कुटुंबामध्ये आज कुणालाही कुठल्याही प्रकारची गोळी चालू नाही. आपले दोन मेडिकल स्टोअर आहेत. मागे बसवराज पाटील आपले नागराकर बोलत बोलत म्हणले श्यामभाऊ तुम्ही विषमुक्त खाऊ घालाला आणि तुमची मेडिकल स्टोअर कशी चालू आहेत म्हणले. मी म्हणलो लोक इकडे जास्त येणार आलेत पाटील साहेब, आणखी त्या लोकांसाठी ते मेडिकल स्टोअर आहे आणि ज्यांना चांगलं पाहिजे ते या माझ्याकडे आहे. म्हणजे लोकांमध्ये या ठिकाणी आता जनजागृती झालेली आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी आता आमचे मेवणे बालाजी गटोडे हे तांदळाची म्हणजे साळीची शेती करूच लागलेत, विषमुक्त शेती. तसं या ठिकाणी मी सर्व म्हणजे मेवण्याला सासऱ्याला सांगू इच्छितो बनशिरकीकरच्या की बा तुम्ही एवढं मोठं प्रेम म्हणजे न मी तर म्हणलं की बाबा लग्नात सुद्धा एवढा मोठा माझा म्हणजे न सत्कार झाला नसेल तो आज सत्कार झाला आहे. त्यामुळं किमान आपल्या कुटुंबासाठी जेवढे काही म्हणजे एक एकर असेल दोन एकर असेल ती विषमुक्त शेती करावी आणि आपल्या कुटुंबाला आपल्या घराला जे काही लागणारं अन्नधान्य असेल, मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, ज्वारी असेल, हे पिकवावं. आणि ज्यांना कोणाला समजा या शेतीला म्हणजे मार्गदर्शन पाहिजे असेल ते आम्ही त्यांना जरूर मार्गदर्शन करू आणि आपलं कुटुंब आणि आपलं घर रोगमुक्त आजारमुक्त जर करायचं असेल तर या शेतीशिवाय पर्याय नाही. कारण आहारच हा औषध आहे, आहारच औषध आहे. म्हणजे तुम्ही कसल्या प्रकारचं अन्न खाता त्याच्यावर आपल्याला म्हणजे आपलं ही जे इंजन आहे आपलं पेट म्हणजे आपलं जे शरीर आहे, आता बघा आपण जर गाडी घेतोय पाच पाच दहा दहा लाखाची आणि त्याच्यात पेट्रोल कुठलं टाकायचे आहे, कुठल्या पंपावर भेसळ पेट्रोल मिळत नाही, ते आपण पाच पाच किलोमीटर जातोय की बा या ठिकाणी पेट्रोल चांगलं मिळते म्हणून पाच लाखाच्या गाडीत, आणि आपलं शरीर तर किती कोटीचं आहे, मग या शरीराला काय पाहिजे, म्हणजे कसला आहार पाहिजे हे आपण हे केलं पाहिजे. आणि याला चांगला आहार जर आपण आपल्या या शरीराला दिलं तर आपल्याला कसल्याच प्रकारचे आजार होत नाहीत. माझं आज रनिंग वय एकोणसाठ आहे, त्याच्यामुळं आपल्याला कुठलीच व्याधी नाही, कुठलीच गोळी नाही. कारण या शेतीचा म्हणजे या शेतीमधून जे काही अन्न तयार होतोय त्या अन्नाचा हा परिणाम आहे. आणि आम्ही आमचं सगळं कुटुंब हिवाळ्यामध्ये रोज सकाळी गाईचं गोमूत्र घेतोय, कारण ज्या डॉक्टरने सांगितले की बा कॅन्सरचा पेशंट दोन महिन्यात जाणार आहे. आता आमच्या बाजूला शिवाजी सोनटक्के म्हणून त्यांच्या आईला कॅन्सर झाला होता, तर रोज सकाळी त्याने गिलासभर गाईचं गोमूत्र घेऊन जायचे. त्यांची आई आठ वर्ष वाचली, दोन महिन्यात जाणारी म्हणलेली, म्हणजे एवढी ताकद आहे. पण ते आपल्याला काय वाटतंय, आई भाऊजी येऊन गोमूत्र प्या म्हणलेले आहेत, आपल्याला ती संत्रा मोसंबी त्याला काही वाटत नाही, ते झटका देऊ देऊ घेतात माणसं. पण त्याच्यापेक्षा हे गोमूत्र किती बी चांगलं आहे. सकाळी सकाळी जर गोमूत्र घेतलं तर कसल्याच प्रकारची व्याधी होत नाही, हे मी शंभर टक्के सांगू शकतोय, कारण त्याचा मी अनुभव घेतलोय. त्याच्यामुळं ज्यांच्याकडे गायी असतील त्यांनी सकाळी सकाळी उठल्या उठल्या थोडं थोडं गोमूत्र आपण घ्यावं आपल्या कुटुंबातल्या. खरं तर आपली पिढी आता गेली आहे, म्हणजे एक पाय गाडीत आणि एक पाय वरी आहे, पण हे जे लहान मंड लहान मुलं आहेत, हे जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी हे खूप चांगलं महत्त्वाचं आहे. कारण आता मुलाला सुद्धा धान्य कुठे तयार होते माहीत नाही, ज्यांना त्यांना ते पाकिटातलंच खाऊ लागले, ते मिगा, बर्जर, समोसा, पाव, इडली, वडा, ही सगळे ह्या आजाराला आमंत्रण देणार आहे. आपल्याकडे पहिले नाश्त्याची पद्धत नव्हती भाऊजी, न्याहारी म्हणत होते, न्याहारी जुने लोक न्याहारी करून जायचे, म्हणजे सकाळी सकाळी दहाच्या नऊच्या आत ज्यानं न्याहारी केला त्याचं आज बी शरीर चांगलं आहे. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी म्हणजे ना आपण आता परावलंबी झालो, म्हणजे खतं विकत आणायचं, बी विकत आणायचं आणि ते बाजारात घालायचं. सोयाबीन आणि हरभरा हे दोनच आपण घ्यायला शिकलो, आणि एक ऊस जिथं पाणी आहे तिथं. पण हे मूग असेल, उडीद असेल, मुगी असेल, साळ असेल, हे सगळं सोडून दिलं आणि विकत आणलेलं आहे, जमिनीत घालायला बी विकत आणलेलं आहे आणि आपल्या घरी खायला बी विकत आणलेलं आहे. म्हणजे आपण सगळे परावलंबी झालोय. ही आपण स्वावलंबी होण्यासाठी ही शेती काळाची गरज आहे. कारण आज सगळे पंत आपल्या देशाचे पंतप्रधान असतील, त्यांनी तर म्हणजे हे केलं की बाबा विषमुक्त शेती, नैसर्गिक शेतीला प्रेरणा देऊ लागलेत, राज्य सरकार प्रेरणा देऊ लागले, ज्यासाठी निविष्ठा बनवायच्या त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते राज्य सरकार देऊ लागले. म्हणजे सगळ्या सुविधा किंवा या शेतीकडे वळावं शेतकरी म्हणून या सुविधा देण्याचं काम राज्य सरकार, केंद्र सरकार करत आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी म्हणजे मला एक हे वाटेल की बा माझा एवढा मोठा सत्कार, आमच्या दोघांचा एवढा मोठा सत्कार केला आहे, किमान आपण या सत्कारा निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करू इच्छितो, किमान एक एकर तरी या पद्धतीची शेती आपण करावी आणि आपल्या कुटुंबाला विषमुक्त अन्न खाऊन आपलं कुटुंब निरोगी राहावं. या ठिकाणी एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि खरं म्हणलं तर जाता जाता नाव विसरलो, आमच्या दोन सुनबाई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी म्हणतील की बुवा मामा आमचं नाव घ्यायला नाहीत काही नाही. आमच्या पूनम असतील, पूजा असतील, म्हणजे आमच्या म्हणजे गुणी सुनबाई आणि दोन आमचे सुपुत्र जयदीप आणि अमरदीप या ठिकाणी सर्वजण आमचं कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमच्या या सोनटक्के कुटुंबाचा आपण सगळ्या बनशेळकीकर वासियांनी.